नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजपासून आपण नवीन कथासंग्रह चालू करतोय, ज्याचं नाव आहे रंग हळव्या मनाचे. लेखक दीपक तांबोळी. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या हा कथासंग्रह आपण मागे ऐकला आणि तो सर्वांना खूप आवडला. खरोखर दीपक सर खूप छान पद्धतीने लिहितात. धन्यवाद दीपक सर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे मोबदला. शिरीष जसा घरात शिरला तशी त्याची बायको नेहा त्याला म्हणाली, अहो जरा अण्णांना बघता का? खूप अस्वस्थ वाटतायत, जेवले पण नाही. हो, फ्रेश झालो की लगेच बघतो. बाथरूममध्ये फ्रेश झाल्यावर तो पटकन अण्णांच्या रूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे अण्णा पलंगावर झोपले होते. जवळ जाऊन शिरीषने त्यांच्याकडे पाहिलं. खरंच अस्वस्थ वाटत होते अण्णा. त्यांचे खोल गेलेले डोळे, निस्तेज नजर, चेहऱ्यावरची उद्विग्नता पाहून त्याला गलबलून आलं. लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. काय झालं अण्णा, काय होतंय तुम्हाला? स्वतःलाच धीर देत त्याने विचारलं. अण्णांनी काही न बोलता उजवा हात आकाशाकडे नेला. त्यांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडले, पण ते शिरीषला समजले नाहीत. त्यांच्या तोंडाजवळ कान नेत तो म्हणाला, काय म्हणालात? कळलं नाही, परत एकदा सांगा. मला देवाकडे जायचंय. परत हात वर करून ते म्हणाले. शिरीषच्या डोळ्यात पाणी आलं, तरी स्वतःला सावरत तो म्हणाला, मी कोण तुम्हाला देवाकडे नेणारा? त्याला न्यायचं तेव्हा नेईल. आणि अजून तुम्हाला नातवंडांची लग्न बघायची आहेत. इतक्या लवकर कुठे निघालात देवाकडे? अण्णांनी जोरजोरात नकारार्थी मान हलवली. परत एकदा हात वर करून ते अस्पष्ट बडबडले. बरं बरं, तुम्ही पडा. काही दुखतंय का तुमचं? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग हाताने त्याला जवळ बोलावलं. तो जवळ येताच त्यांनी त्याच्या डोक्यावरून, पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. का कुणास ठाऊक त्यांचा जाण्याचा क्षण जवळ आलाय असं शिरीषला जाणवून गेलं. त्या विचाराने त्याला गहिवरून आलं. पण असं रडून चालणार नव्हतं. स्वतःचे डोळे पुसत त्याने त्यांना विचारलं, डॉक्टरला बोलवू? त्यांनी नकारार्थी मान हलवल्यावर तो म्हणाला, बरं बरं, मी रोहनचं जेवण झालं की त्याला पाठवतो तुमच्याजवळ बसायला, ठीक आहे? अण्णांनी होकारार्थी मान हलवली.
शिरीष बाहेर आला. काय झालं? काय होतंय त्यांना? नेहाने विचारलं. काही होत नाहीये. त्यांना आता जायचे वेध लागलेत. त्यांचंही बरोबर आहे. किती दिवस अशा स्थितीत राहणार आहेत? कधी ना कधी माणसाचा धीर खचणारच. उदास होत शिरीष म्हणाला. शिरीष योग्यच म्हणतोय हे नेहाच्या लक्षात आलं. गेली सात वर्षं अण्णा पॅरालिसिस होऊन पडले होते. त्यांचं सगळं काही बेडवरच करावं लागायचं. नाही म्हणायला कधीतरी उठून ते चालायचा प्रयत्न करायचे. पण ते तेवढंच. खरं तर शिरीषची आई वारली तेव्हाच ते खचले होते. पण तीन मुलांच्या सहाय्याने आपलं जीवन निर्धोकपणे चालू राहील असं त्यांना वाटलं. सुरुवातीचं एक वर्ष बरं गेलं. एकत्र कुटुंबात शिरीषचे दोन्ही भाऊ निर्मल आणि गुणवंत, त्यांच्या दोघांच्या बायका नोकरीला जात. नेहा एकटी घरी असायची. अण्णांची मेडिकल एजन्सी शिरीषने स्वबळावर भरभर भरभराटीला आणली होती. नवऱ्याचं चांगलं उत्पन्न असल्यामुळे नेहाला उच्चशिक्षित असूनही नोकरी करायची गरज नव्हती. पण ती घरी असते म्हणून तिने मोलकरणीसारखी घरातील कामं केली पाहिजेत असा शिरीषच्या दोन्ही वहिन्यांचा समज झाला होता. घरात कटकटी वाढल्या आणि भांडणं होऊ लागली. तसं निर्मल आणि गुणवंत यांनी शिरीषला वेगळं निघायला सांगितलं. नेहाही ह्या रोजच्या कटकटीला कंटाळली होती. शिरीषची इच्छा नसताना त्याला वेगळं व्हावं लागलं. अण्णा मात्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांसोबतच राहिले. शेवटी ते त्यांनी बांधलेलं घर होतं. त्यांचे ते मालक होते. पण नंतरच्या सहाच महिन्यात दोन्ही मुलं आणि सुनांनी या मालकांचं जीवन आश्रितांसारखं करून टाकलं. नेहा आणि शिरीष असताना त्यांची खूप काळजी घेतली जायची. वेळच्या वेळी जेवण, औषधं असायची. त्यामुळे अण्णा ठणठणीत होते. नेहा आणि शिरीष वेगळं निघाल्यापासून त्यांची फार आबाळ होत होती. जेवणाचं तर सोडाच, पण संपलेली औषधंसुद्धा कोणी त्यांना लवकर आणून द्यायचं नाही. त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता तर निर्मल आणि गुणवंतची चांगलीच पंचाईत झाली. अण्णांकडे लक्ष देण्यासाठी कुणाला तरी नोकरी सोडण्याची गरज होती. पण कुणीही तड तडजोड करायला तयार नव्हतं. सुट्ट्या तरी घेऊन किती घेणार? घरात परत एकदा भांडणं होऊ लागली. अण्णा त्यांच्याच घरात सर्वांना नकोसे झाले. शेवटी दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांनी संगनमत केलं आणि अण्णांना एक दिवस शिरीषकडे आणून टाकलं. शिरीष आणि नेहाला अगोदरच निर्मल आणि गुणवंत यांनी अण्णांच्या चालवलेल्या हेळसांडीबद्दल वाईट वाटत होतं. दोघांनीही आनंदाने अण्णांची जबाबदारी स्वीकारली. एजन्सीत जाण्याअगोदर शिरीष त्यांची आंघोळ वगैरे सगळं आटपून जायचा. नेहा त्यांना जेवू घालणं, त्यांना औषध देणं, त्यांच्या हातापायाला मालिश करणं वगैरे आनंदाने करायची.
शिरीषचं आपल्या वडिलांवर अतिशय प्रेम होतं. त्यांच्यामुळेच आपल्याला चांगले दिवस आलेत यावर त्याची श्रद्धा होती. त्यामुळे तो अण्णांची काळजीने सेवा करायचा. अतिशय कामात असताना देखील दिवसातून एकदा तरी तो अण्णांची चौकशी करायचा. त्यांच्याशी जमेल तसं बोलायचा. रात्री जेवण झालं की अण्णांना उचलून तो गाडीत बसवायचा आणि पूर्ण शहरातून फिरवून आणायचा. शिरीष आणि नेहा करत असलेल्या सेवेमुळे अण्णांच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. पण दुर्दैवाने एक दिवस अण्णांचा जिवलग मित्र वारल्याची बातमी अण्णांनी पेपरमध्ये वाचली. मित्राच्या निधनाचा जबरदस्त धक्का अण्णांना बसला. त्या दिवसापासून त्यांची जगण्याची इच्छाच कमी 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 होत गेली. त्याबरोबरच त्यांची तब्येतही खालावू लागली. आता तर ते पलंगावरच दिवस काढत होते. झोपण्याची वेळ आली तसा शिरीष आपला मुलगा रोहनला म्हणाला, आज तू राहू दे, मी झोपतो अण्णांसोबत. रात्री काही झालं तर अण्णा तुला सांगणार नाहीत. मग अण्णांच्या खोलीत जाऊन तो त्यांना म्हणाला, अण्णा, आज मी झोपतोय तुमच्यासोबत. रात्री काही वाटलं तर उठवा बरं का मला. अण्णांनी मान डोलावली. रात्री दोन तीन वेळा उठून शिरीषने अण्णांकडे बघितलं, पण ते शांत झोपले होते. त्यांचा श्वासही नियमित सुरू होता. सकाळी तो उठला तेव्हा अण्णा जागे होते. आज रविवार असल्याने मुलं आणि नेहा अद्याप झोपलेली नव्हती. शिरीषने अण्णांकडे बघितलं. ते फ्रेश वाटत होते. कसं वाटतंय अण्णा? त्याने विचारले. त्यांनी हाताने ठीक असल्याचं सांगितलं. मग पाणी हवं असल्याचा इशारा केला. शिरीषने पाणी आणून त्यांना पाजलं. अण्णा, मी येतो आंघोळ करून. मग तुमचा चहा झाला की तुम्हाला आंघोळ घालेन. अण्णांनी मान डोलावली. शिरीष रूमच्या बाहेर आला तर नेहा उठलेली दिसली. शिरीषने अण्णांना बरं वाटतंय असं सांगितल्यावर तिला हायसं वाटलं. शिरीष आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला तशी नेहा त्याला म्हणाली, अहो अण्णा परत झोपले वाटतं. मघाशी मी आवाज दिला तर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. जरा बघता का? शिरीषला शंका आली. एकदा उठल्यावर अण्णा कधी परत झोपायचे नाहीत. त्यांच्या रूममध्ये जाऊन त्याने त्यांना हाक मारली. त्यांनी डोळे उघडले नाहीत. शिरीषने त्यांच्या नाकाजवळ हात धरला. काही जाणवलं नाही. त्याने घाबरून नेहाकडे पाहिलं आणि म्हणाला, डॉक्टरांना पटकन फोन लाव. अण्णा, अण्णा. पुढे त्याला काही बोलता येईना. डॉक्टर आले. अण्णा गेल्याचं निदान करून गेले. शिरीष त्यांच्या पार्थिवाला कवटाळून हमसून हमसून रडू लागला. घरात शेजाऱ्यापाजाऱ्यांची गर्दी जमली तसा शिरीष भानावर आला. त्याने बाहेर येऊन मोठ्या भावाला निर्मलला फोन लावला. दादा, अण्णा गेलेत. काय? असे कसे गेले? मागच्या आठवड्यात तर चांगले होते. तू त्यांची व्यवस्थित काळजी घेतली घेतली होत होतास ना?
सकाळपर्यंत चांगले होते. अचानक काय झालं माहिती नाही. बरं, तू ये लवकर. मी सांगेन तुला सविस्तर. अरे बापरे शिरीष, आम्हाला आज ट्रिपला जायचं होतं रे. आता निघणारच होतो. आता कॅन्सल करावं लागणार. तेवढ्यात शोभा वहिनीने फोन घेतला. शिरीष भाऊजी, अण्णांना बरं वाटत नव्हतं तर आम्हाला रात्रीच कळवायचं होतं ना? आता आम्ही ट्रिपला जाण्यासाठी गाडी बोलावून ठेवली. तिचे पैसे आता कोण देणार? शिरीषला संताप आला, पण तो शांत राहिला. वाद घालायची ही वेळ नव्हती. त्याने फोन बंद करून मधला भाऊ गुणवंतला फोन लावला. अण्णांची बातमी सांगितली. अरे बापरे, मी आता जालन्यात आहे. मला यायला उशीर लागेल. पण तू रात्रीच मला का नाही कळवलंस? अरे, असं होईल याची मला पुसटशीही कल्पना नव्हती. तू लवकर ये, मग मी तुला सांग सगळं सांगतो. मी निघतोय आता इथून. अण्णांना स्मशानात न्यायची तयारी झाली की मला कळव. शिरीषला गुणवंतच्या निर्लज्ज आणि कोडगेपणाची चीड आली, पण बोलण्यात अर्थच नव्हता. आपल्या भावांना तो चांगलाच ओळखत होता. निर्मल लवकर आला खरा, पण त्याने कोणत्याही कामाला हात लावला नाही. पाठीमागे हात बांधून तो शिरीषची होणारी धावपळ बघत राहिला. अण्णांना न्यायची वेळ झाली तरी गुणवंतचा पत्ताच नव्हता. शेवटी शिरीषने त्याला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, अरे मी दोन तासापूर्वीच आलो. तुझ्याच फोनची वाट बघत होतो. झाली का तयारी? बरं बरं, आलोच मी. सगळेजण त्याची वाट पाहत बसले. अर्ध्या तासाने एखाद्या परक्या माणसासारखा तो उगवला. तेराव्यापर्यंतचे सगळे विधी आटोपले. आतापर्यंत शिरीषच्या दोन्ही भावांनी एक रुपयासुद्धा खर्च केला नव्हता. तेराव्याच्या जेवणाचा मोठा खर्चही शिरीषनेच सहन केला. चौदाव्या दिवशी सगळे बसले असताना निर्मलने विषय काढला. अरे शिरीष, अण्णांनी काही मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का? नाही म्हणजे आता अण्णा गेले, त्यांच्या संपत्तीचे वाटे हिस्से नको का व्हायला? दादा, मला तरी मृत्यूपत्राबद्दल काही माहिती नाही. आणि असंही तुम्ही राहता तो बंगला, हा फ्लॅट आणि आपली एजन्सी या व्यतिरिक्त दुसरं काही असेल असे मला वाटत नाही. असं कसं म्हणता भाऊजी? त्यांची काही फिक्स डिपॉझिट असतील तर किंवा एखादा फ्लॅट, प्लॉट वगैरे असेल तर आपल्याला माहिती नको का? शोभा वहिनी मध्येच बोलली. हो शिरीष, गुणवंत म्हणाला. मरण्यापूर्वी त्यांनी तुला काही सांगितलं असेल तर आम्हाला स्पष्ट सांग, किंवा त्यांचा एखादा वकील असेल तर त्याला फोन करून बोलावून घे. रणदिवे नावाचे वकील अण्णांचे मित्र होते. ते बऱ्याचदा घरी यायचे. अण्णांच्या अंत्यविधीलाही ते हजर होते. त्यांना विचारायला हवं. शिरीष आठवून म्हणाला. अरे मग वाट कसली बघतोस? लाव त्यांना फोन ताबडतोब. दोघंही भाऊ एकदमच ओरडले. शिरीषने डायरीतून वकिलाचा फोन नंबर शोधून त्यांना फोन लावला. त्यांच्याशी बोलून फोन ठेवत तो म्हणाला, ते आपल्याकडेच यायला निघालेत. त्यांच्याकडे मृत्यूपत्र आहे. दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांचे चेहरे प्रफुल्लित झाले.
वकीलसाहेब आलेत. सगळी सगळी मंडळी उत्सुकतेने त्यांच्याभोवती जमा झाली. मृत्युपत्रात खास काही सांगण्यासारखं नाही. वकीलसाहेबांनी मृत्युपत्र काढून सांगायला सुरुवात केली. निर्मल आणि गुणवंत ज्या बंगल्यात राहतात तो बंगला त्यांच्याच नावे करण्यात आलाय. पुढे मागे निर्मल आणि गुणवंत यांचं पटलं नाही तर तो बंगला विकून आलेली रक्कम दोघांनी वाटून घ्यायची आहे. सध्या या बंगल्याची किंमत एक कोटी रुपये आहे. शिरीष ज्या फ्लॅटमध्ये राहतोय म्हणजे हाच फ्लॅट अण्णांनी शिरीषच्या नावे केलाय. सध्याच्या घडीला ह्या फ्लॅटची किंमत पस्तीस लाख आहे. तसंच मेडिकल एजन्सी ज्या जागेत आहे तिची बाजारभावाने किंमत पंचवीस लाख आहे. तीसुद्धा शिरीषच्या नावे करण्यात आली आहे. याचा अर्थ शिरीषला अण्णांनी दहा लाख जास्त दिले आहे. निर्मल अस्वस्थ होऊन रागाने म्हणाला. वकीलसाहेबांनी त्याच्याकडे काही क्षण रागाने पाहिलं आणि मग म्हणाले, अण्णांच्या तीस लाखाच्या मुदत ठेवी तुम्ही दोघा भावांनी अण्णा आजारी असताना मोडल्या. शिरीषला त्याबद्दल काहीही सांगितलं नाही. त्याचं स्पष्टीकरण द्या अगोदर. निर्मल चपापला. त्याने घाबरून गुणवंतकडे पाहिलं. गुणवंतने त्याला नजरेने शांत बसायची खूण केली. तुमच्या कौटुंबिक भानगडीत मला पडायचं नाहीये. नाहीतर तुमची एक प्रकरणं उकरून काढायला मला वेळ लागणार नाही. मी तुमच्या वडिलांचा वकीलच नाही तर चांगला मित्र होतो हे ध्यानात ठेवा. वकीलसाहेब तीव्र स्वरात म्हणाले. अशा दोन्ही भावांनी माना खाली घातल्या. बस एवढंच होतं मृत्युपत्र. वकीलसाहेबांनी ते शिरीषच्या हातात दिलं. पण वकीलसाहेब, अजून काही प्रॉपर्टी नव्हती का अण्णांकडे? गुणवंतने विचारलं. ते मला कसं माहिती असणार? तुम्ही शोधून काढा आणि मला सांगा. पण लक्षात ठेवा, ते काही सापडलं तरी तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. कदाचित कोर्टाची पायरीही चढावी लागेल. गुणवंतच्या बोलण्यातला लोभीपणा ओळखून वकीलसाहेब म्हणाले. वकीलसाहेब गेले. त्यांच्या पाठोपाठ निराश होऊन निर्मल आणि गुणवंत त्यांच्या बायकांसह निघून गेले. ते गेल्यावर शिरीष नेहाला म्हणाला, चला बरं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं. वाटे हिश्श्यांच्या भानगडीही मिटल्या. ते ठीक आहे हो, पण तुम्हाला नाही वाटत अण्णांनी आपल्याला त्या मानाने खूपच कमी दिलंय? त्या मानाने म्हणजे? म्हणजे आपण जे काही त्यांच्यासाठी केलं त्याचा खूपच कमी मोबदला त्यांनी आपल्याला दिलाय. शिरीष हसला. नेहा, अण्णांनी मला जन्म दिला, मला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, मेडिकल एजन्सी माझ्या नावावर केली. ह्याचा तर त्यांनी कधी मला मोबदला मागितला नाही. अहो, मला तसं म्हणायचं नाहीये. तुमच्या दोन भावांच्या मानाने असं मला म्हणायचं होतं. विचार करा, तुमच्या भावांनी अण्णांसाठी काय केलं?
त्यांच्या तब्येतीची कधी काळजी घेतली नाही. त्यामुळेच अण्णांना पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यावरही अण्णांना साधं सहा महिने त्यांनी घरात राहू दिलं नाही. लगेच आपल्या घरात आणून टाकलं. विचार करा, या सात वर्षात आपण अण्णांसाठी काय केलं नाही? या सात वर्षात कधीही आपण टूरला गेलो नाही. अण्णांना एकटं राहू द्यायचं नाही म्हणून आपण कधीही जोडीने लग्न समारंभालाही गेलो नाही. अण्णांना त्रास होऊ नये म्हणून कधी नातेवाईकांना आपल्या घरी बोलावलं नाही. या सात वर्षात अण्णा चार वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तुमचे भाऊ परक्या माणसासारखे भेटायला यायचे. कधी त्यांना विचारलं त्यांनी, शिरीष किती बिलं झाली, आम्ही काही मदत करू का, असं विचारलं त्यांनी? अण्णांच्या आजारपणात किती रात्री तुम्ही आणि मी जागून काढल्या आहेत. मान्य आहे की ते आपलं कर्तव्यच होतं. पण मग तुमच्या भावांची, वहिनींचीही काही कर्तव्य नव्हती का? अण्णांनी केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या भावांनाही जन्म दिलाय. त्यांनाही शिकवलं, मोठं केलं. मग त्यांची का का काही जबाबदारी नाही का? तुम्ही पाहिलंच असेल की अण्णा वारले पण अंत्यविधीपासून तेराव्यापर्यंतचा सगळा खर्च आपल्यालाच करावा लागला. इस्टेटीत वाटा हवा पण बापाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतरही लागलेल्या खर्चात वाटा नको ही कुठली पद्धत? निर्मल आणि गुणवंतने अण्णांचे हाल केले तरीही अण्णांनी इस्टेटीत त्यांना समान वाटा दिला. त्यांचा मला वाईट वाटत नाही. पण आपण केलेल्या त्यागाचा, सेवेचा, खर्चाचा अण्णांनी आपल्याला काय मोबदला दिला सांगा? शिरीष निःशब्द होऊन ऐकत होता. नेहाचा एक एक शब्द त्याचं काळीज चिरून जात होता. काय चुकीचं बोलत होती ती? आजवर तिने जे पाहिलं, अनुभवलं तेच तिच्या तोंडून बाहेर पडत होतं. शिरीषला ते पटत होतं. त्यामुळे काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. काहीतरी बोलावं म्हणून तो म्हणाला, तुझं बरो म्हणणं बरोबर आहे गं. पण आपल्याला एक्स्ट्रा देण्यासारखं अण्णांकडे काही तसं असायला हवं ना? जे होतं ते त्यांनी वाटून दिलं. कदाचित निर्मलदादा, गुणवंतदादा आणि त्यांच्या बायका खूप कमी पगारावर नोकऱ्या करतात हाही मुद्दा अण्णांनी लक्षात घेतला असावा. नेहा क्षणभर काहीच बोलली नाही. मग उसासा टाकून म्हणाली, हम्म, तसं असू शकतं. पण मन काही मानत नाही हेच खरं. रात्री बराच वेळपर्यंत शिरीषला झोप लागली नाही. नेहाचे शब्द आठवून तो वारंवार बेचैन होत होता. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला खरा, पण जेव्हा जेव्हा कामातून फुरसत व्हायची तेव्हा तेव्हा नेहाचं बोलणं त्याला आठवायचं आणि तो मग भूतकाळात जायचा. त्या सात वर्षात अण्णांच्या आजारपणामुळे आलेल्या अडचणी, काही बरे वाईट प्रसंग त्याला आठवू लागायचे आणि मग तो अस्वस्थ व्हायचा. अण्णांनी खरंच आपल्यावर अन्याय केला ही भावना त्याच्यात दृढ होऊ लागायची. आपल्या तुलनेत आपल्या स्वार्थी आणि लोभी भावांना अण्णांनी भरभरून दिलं याचं त्याला दुःख होऊ लागायचं. आठवडाभर त्याला या विचारांमुळे काम सुचत नव्हतं. कितीही झटकून टाकायचा प्रयत्न केला तरी ते विचार पुन्हा पुन्हा त्याच्या मनाला चिकटून बसायचे.
आठ दहा दिवसांनी रविवार तो नाश्ता करत असताना रणदिवे वकिलांचा फोन आला. शिरीष, घरी आहेस का? यायचं होतं जरा बोलायला. हो, या ना. का हो काका, काही विशेष काम? त्यानं विचारलं. अरे काही नाही, जरा बोलायचं होतं. मी आलो की सांगतो सर्व. या या, मी घरीच आहे. शिरीषच्या पोटात खड्डा पडला. निर्मल आणि गुणवंतने वकिलाला भेटून काही गडबड तर केली नसेल ना? दोघांच्या बायका चांगल्याच कारस्थानी आहेत ते त्याला माहिती होतं. अर्ध्या तासातच वकीलसाहेब घरी आले. शिरीषने नेहाला त्यांच्यासाठी चहा ठेवायला सांगितलं. काका, निर्मल आणि गुणवंत दादालाही बोलावून घेऊ का? त्याने वकिलांना विचारलं. नाही नाही, हे फक्त तुझ्यासाठी आहे. त्यांनी बॅगेतून फाईल काढून ती उघडली. शिरीषचं हृदय धडधडू लागलं. शिरीष, तुला माहीतच असेल की अण्णांना शेअर मार्केटचा फार नाद होता आणि ते नेहमी शेअर्सची उलाढाल करीत असत. हो, पण एकदा शेअर बाजार कोसळला तेव्हा त्यांचं खूप नुकसान झालं होतं. आईला हे कळल्यावर तिचं अण्णांशी जोरदार भांडण झालं होतं. त्या दिवसापासून अण्णांनी शेअर बाजाराचा नाद सोडला होता. वकीलसाहेब हसले. नाही, त्यांनी ट्रेडिंग बंद केलं, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून शेअर्स विकत घेणं बंद केलं नाही. अच्छा, पण या सगळ्याचा आता काय संबंध? तुला कल्पना नसेल, पण अण्णांनी जवळपास पंचवीस लाखांचे शेअर्स घेतले होते. त्यांचा शेअर ब्रोकर माझा पुतण्याच असल्याने मला ही गोष्ट कळली. तीन महिन्यांपूर्वी अण्णांना भेटायला मी तुमच्या घरी आलो होतो. तू घरी नव्हतास आणि नेहा तुझ्या मुलीचा अभ्यास घेत होती. मी अण्णांना या शेअर्सबद्दल सांगितलं आणि त्यांची विल्हेवाट कशी करायची ते विचारलं तेव्हा अण्णांनी ते शेअर्स एका व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करायला सांगितले. मात्र त्यांनी अट टाकली की ही गोष्ट तुझ्या दोन्ही भावांना दाखवू नये आणि त्यांच्या मृत्यूनंतर एकवीस दिवसांनी त्याबद्दल फक्त तुला सांगावे. तुझे भाऊ स्वार्थी आणि हलकट आहेत. त्यांना या शेअर्सबद्दल कळलं तर ते त्यात हिस्सा तर मागतीलच, नाही दिला तर कोर्ट कचेऱ्यांचेही करायला कमी करणार नाहीत, अशी त्यांना भीती वाटत होती. अहो काका, पण ती व्यक्ती आहे तरी कोण जिच्या नावावर शेअर्स ट्रान्सफर करायला सांगितले? नेहाने चहाचा कप त्यांच्यासमोर ठेवत विचारलं. वकीलसाहेब क्षणभर शांत बसले. मग आनंदाने ओरडून म्हणाले, अण्णांनी ते सगळे शेअर्स शिरीषच्या नावे केले आहेत. काय? माझ्या नावावर? आश्चर्याचा धक्का बसून शिरीषने विचारलं. हो, पण शिरीष, आनंदाची बातमी पुढेच आहे. या सर्व शेअर्सची आजची मार्केट व्हॅल्यू आम्ही काढली, ती जवळजवळ अडीच कोटींच्या आसपास आहे. ओ my God, अडीच कोटी? शिरीषचे डोळे विस्फारले. नेहाही आ वासून वकिलांकडे पाहत राहिली. आता हे ठरव, तू ठरव की हे शेअर्स विकून टाकायचे की राहू द्यायचे, वकील शिरीषला म्हणाले आणि त्यांनी फाईलमधून शेअर सर्टिफिकेट काढून त्याच्या हातात दिले.
ते सर्व ठीक आहे काका, पण या शेअर्समुळे काही लीगल प्रॉब्लेम्स तर येणार नाहीत ना? अण्णांच्या या निर्णयाला माझ्या भावांनी कोर्टात आव्हान दिलं तर? शिरीषने काळजीने विचारलं. तशी शक्यता फार कमी आहे. कारण तीन महिन्यांपूर्वीच आणि शेवटचं मृत्युपत्र बनवायच्या आतच ते शेअर्स कायदेशीररित्या तुझ्या नावावर ट्रान्सफर करण्यात आले होते. आणि तू जरा आता हुशार हो. तुझ्या भावांनी अण्णांना कशी वागवणूक दिली ते तू बघ. त्या मानाने अण्णांनी त्यांना भरपूर काही दिलं आहे. तरीसुद्धा तू ऑफिसला आला की मी तुला समजावून सांगेल. आता जस्ट सेलिब्रेट. अरे हो, एक गोष्ट सांगायचीच राहिली. कोणती? अण्णांनी तुला विनंती केली आहे की त्यांच्या वाढदिवसाला आणि श्राद्धाला वृद्धाश्रमातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना तू जेवण द्यावंस. जरूर देईन काका. वकीलसाहेब निघाले. त्यांना निरोप देऊन घरात येता येता शिरीषची नजर अण्णांच्या फोटोवर गेली आणि त्याला गलबलून आलं. भरल्या डोळ्यांनी तो नेहाला म्हणाला, तू म्हणत होतीस ना, आपल्या सेवेचा अण्णांनी काय मोबदला दिला म्हणून? बघ, त्यांनी असा मोबदला दिलाय की आयुष्यभर आपल्याला आता कसलीच कमतरता भासणार नाही.